नमस्कार, मी सदानंद आर्डेकर आणि आपल्या सर्वांचं सौंदर्य कोकण या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आपण जेव्हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये जेव्हा फिरतो ना तेव्हा विविध गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. बरेचसे चमत्कार ब आपण बघत असतो किंवा बऱ्याचशा दुर्मिळ गोष्टी आपल्याला निसर्गामध्ये पाहायला मिळतात. तर अशीच एक आपण एक दुर्मिळ गोष्ट आज पाहणार आहोत. ती गोष्ट कोणती आहे ना ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आता पोचलो आहे कुडाळ तालुक्यातील भडगाव या गावामध्ये. तुम्ही जर इथे येणार असाल तर मुंबई गोवा हायवेवरून पंदूर तिठा आहे, त्या तिठ्यावरून तुम्ही आतमध्ये येऊ शकता. कोणाला पण विचारलं तुम्ही तुम्हाला कोणी पण सांगेल की पंदूर तिठा कुठे आहे ते. तर आज आपण या ठिकाणी अशी एक गोष्ट पाहणार आहोत ना, ती अशीच एक गोष्ट होती यापूर्वी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती, तो म्हणजे दोन फांद्यांचा माड. मी यापूर्वी एक गोष्ट गोष्ट ऐकली होती पण प्रत्यक्ष कधी पाहण्याचा योग आला नव्हता. तर आज इथे मी आलो होतो तर एका मित्राने सांगितलं की इथे हा माड आहे, तर बोलो आपण याचं चित्रीकरण करून बाकीच्यांनासुद्धा हे दाखवूया. तर इथे तुम्ही बघू शकता हा जो माड आहे ना ह्याला चक्क दोन फांद्या आहेत आणि अशा गोष्टी निसर्गामध्ये क्वचितच घडत असतात. हे जे माडाचे झाड आहे ना त्याला मुख्य जो त्याचा खोड आहे त्या खोडापासून वरती अर्ध्यावर त्याच्यावर त्याला दोन फांद्या फुटल्या आहेत आणि एका फांदीला इथे बघू शकता नारळसुद्धा लागले आहेत आणि दुसरी फांदी आहे त्याला त्या बाजूला नारळ आहेत, तिथे पण आपण नंतर बघू शकतो. आणि इथे बघाल तर खरोखर या गोष्टीवर विश्वास बसत नाही, पण ही गोष्ट सत्य आहे. स्वतः मी त्या ठिकाणी जाऊन बघितलं आहे. मुंबई गोवा हायवेवरून तुम्ही जर आतमध्ये आलात भडगाव गावामध्ये तर घोडगे रस्ता लागतो आणि घोडगेच्या रस्त्यावर हे भडगाव गाव लागतं आणि ह्या गावामध्ये एक ब्रिज लागतं. त्या ब्रिजवरून हा जो माड आहे तो आपण व्यवस्थितपणे पाहू शकतो. हे इथे बघू शकता, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या झाडाला दोन फांद्या आहेत आणि याची पूर्ण जी माहिती आहे ना आपण त्या साईडला जाऊन बघू, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल की खालून त्याचा एक बुंदा आहे आणि त्या बुंद्याला दोन फांद्या फुटलेल्या आहेत. इथे बघू शकतो आपण. हा खालचा जो भाग आहे इथून व्यवस्थित दिसत नाही कारण त्याची झावळं आहेत ती मध्ये आली आहेत त्यामुळे दिसत नाही आहे. आपण त्या बाजूने जाऊन पुन्हा एकदा बघूया तिकडे, म्हणजे आपल्याला समजेल की याला फांद्या कशा फुटलेल्या आहेत त्या. इथे तुम्ही बघू शकता हे जे ब्रिज आहे ना, ब्रिजवरनं आपण हे दृश्य जे आहे ते बघू शकतो. म्हणजे कसं ब्रिजची उंची असल्यामुळे आपल्या ब्रिजवरून सुद्धा हे दृश्य पाहता येतं. रस्त्याचा भाग आहे तो जरा उंच आहे आणि मी आता रस्त्याच्या वरील भागातून खाली आलो आहे आणि तुम्ही बघू शकता तुम्हाला बोलल्याप्रमाणे हाच तो माड आहे आणि याचे जे खालचं खोड आहे ना ते अशा पद्धतीचं आहे बघा. आणि इथे जर वरती बघितलं तर त्याला अर्ध्याच्या वरून दोन फांद्या फुटल्या आहेत आणि त्या फांद्या फांद्यांना खाली मुळंसुद्धा आहेत. इथे बघू शकतो मी, एक फांदी गेली आहे डाव्या साईडला आणि एक उजव्या साईडला. अशा पद्धतीचा हा माड आहे. मी बऱ्याच दिवसापूर्वी ही गोष्ट ऐकली होती पण हा माड कुठे नेमका होता मला माहीत नव्हता. आणि याची एक मुख्य गोष्ट म्हणजे या माडाला नावसुद्धा लागतात. आता ही त्याची दुसरी बाजू आहे, ह्या बाजूने आपण बघू शकता.
या बाजूसुद्धा आपण दोन फांद्या आहेत ते पाहू शकतो. अशा प्रकारचा हा माड आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.